नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. संपूर्ण विश्वाला ज्याने सुख शांतीचा आणि मानवता तथा दुःखमुक्तीचा संदेश देणारे महाकारुणिक दुःखमुक्तीचे मार्गदाता तथागत सम्यक संबुद्ध, तथागतांनी घालून दिलेला सद्धम्माचा गेली अडीच हजार वर्षापासून प्रचार आणि प्रसार करणारा वंदनीय भिक्खू संघ, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्यामुळे आपल्याला हा बुद्ध धम्म लाभला, ते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज आपण बौद्ध धर्मामध्ये ज्या काही पौर्णिमेचं महत्त्व आहे, सर्वच पौर्णिमेना या बौद्ध धर्मामध्ये मोठे महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्यामध्ये वैशाख पौर्णिमा, आषाढी पौर्णिमा, अश्विनी पौर्णिमा, माघ पौर्णिमा या पौर्णिमेना बौद्ध लोक महापर्व समजतात आणि या पौर्णिमेची माहिती क्रमाक्रमानं आपण घेणार आहोत. तथागतांच्या बुद्धांच्या तथागत बुद्धांच्या जीवनामध्ये या पौर्णिमेना एक मोठे महत्त्व प्राप्त झालं. याचं कारण म्हणजे त्यांच्या जीवनामधील काही घडलेल्या घटना या दिवशी घडलेल्या आहेत आणि त्यामुळे ही पौर्णिमा बौद्ध उपासकांच्या स्मरणात सतत राहाव्यात या दृष्टीने हा उपक्रम चालू आहे. यामध्ये जेष्ठ पौर्णिमा या संदर्भाने आपण आज माहिती घेणार आहोत. याच पौर्णिमेच्या दिवशी इतर धर्मियांच्या मध्ये सुद्धा ही पौर्णिमा त्यांच्या धर्माप्रमाणे, त्यांच्या रिवाजाप्रमाणे ती साजरी केली जाते. पण आपल्या बौद्ध धर्मामध्ये या पौर्णिमेचे काय बुद्धांच्या बाबतीमध्ये महत्त्वपूर्ण अशा घटना घडलेल्या आहेत, त्याची माहिती आज आपण घेणार आहोत. त्यातली पहिली घटना म्हणजे सेनानी पुत्री सुजाता हिने गौतम बुद्धास खीर दिली, तेव्हा सत्याचा शोध मला लागल्यावर भेटण्याचे अभिवचन गौतम बुद्धाने तिला दिले होते. त्यानुसार संबोधीचा साक्षात्कार झाल्यानंतर भगवान बुद्धाने सुजाताची भेट ज्येष्ठ पौर्णिमेला घेतली आणि तिला धर्मोपदेश केला.
दुसरी घटना, गौतम बुद्धांना बोधी बुद्धत्व प्राप्तीनंतर भगवान बुद्धांना दोन व्यापारी, एक तपस्सू दुसरा भुल्लक याने अन्न खाऊ घातले. तथागताने त्यांना त्यावेळी उपदेश केला. ती ज्येष्ठ पौर्णिमाच होती आणि त्यावेळी हे जे काही दोन व्यापारी आहेत हे भगवान बुद्धांचे पहिले गृहस्थ उपासक होते. त्यानंतर तिसरी घटना, भिक्खुनी संघमित्रा ही श्रीलंकेला आपला पिता अशोकाच्या अनुज्ञेनुसार गेले होती. ज्येष्ठ पौर्णिमेला बुद्धगयेच्या बोधिवृक्षाची फांदी महेंद्र आणि भिक्खू संघमित्रा याने अनुराधापूर येथे श्रीलंकेमध्ये नेऊन लावली. त्याचा वृक्ष झाला. तो बोधिवृक्ष अजूनही तेथे उभा आहे. बौद्धजन, बौद्ध लोक अजूनही त्या वृक्षाची पूजा करतात, त्या वृक्षाला पाणी घालतात. चौथी घटना, तथागताने कपिलवस्तूमध्ये महासमय सुताचा उपदेश केला. पाचवी घटना, भिक्खू महेंद्राचे अडतीस वर्ष श्रीलंकेमध्ये वास्तव्य होते. या अडतीस वर्षामध्ये भिक्खू महेंद्राने आपली धम्मसेवा करून ऐंशीव्या वर्षी भिक्खू महेंद्रांचे परिनिर्वाण झाले इसवी सन पूर्व दोनशे तीनमध्ये. इसवी सन पूर्व दोनशे चौसष्टाव्या वर्षी महेंद्राने धम्मदीक्षा घेतली, त्यावेळी त्या होते. सहावी घटना, बुद्धत्व प्राप्तीनंतर उरुवेला वनात भगवान बुद्धाने ध्यानधारणा केली आणि विश्वातील सर्व प्राणीमात्राबद्दल मैत्री भावना व्यक्त केली. सातवी घटना, महेंद्र महेंद्राने श्रीलंकेमध्ये पोचल्यावर श्रीलंकेचा राजा देवानामप्रिय तिस्स याला पहिल्यांदा बुद्ध धम्म शिकवला. आठवी घटना, तथागतांच्या नंतर जवळजवळ दोनशे एकोणनव्वद वर्षाने सम्राट अशोकांच्या आश्रयाखाली तिसरी धम्मसंगीती झाली. त्या धम्मसंगीतीचे अध्यक्ष मोगलीत पुत्र तिस्स होते. या संगतीला जवळजवळ एक हजार भिक्खू उपस्थित होते आणि ही संगती ज्येष्ठ पौर्णिमेला संपुष्टात आली. ही पौर्णिमा अशा प्रकारे बौद्ध धर्मीय या पौर्णिमेला विशेष असं महत्त्व देऊन ही पौर्णिमा आपल्या पद्धतीने बौद्धजन साजरी करत असतात. Discovery of Buddha in India आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.